कारंजा लाड तालुक्यातील ग्राम सुकळी येथे श्री संजय कोकरे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड. Karanja Lad. Maharashtranews24live update. Karanja तालुक्यातील ग्राम सुकळी येथे ग्रामपंचायत सरपंच व सदस्य तसेच ग्रामस्थ यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी श्री संजय कोकरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. श्री संजय कोकरे यांच्या कुटुंबात कोणतेही राजकीय वलय नसताना सुद्धा श्री दिगंबर पाटील वानखडे, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा यांच्या नेतृत्वात पुढाकार घेऊन राजकारणाची सुरुवात केली. त्यावेळेस स्वर्गीय प्रकाशदादा डहाके, माजी अध्यक्ष, विदर्भ वैधानिक विकास महामंडळ नागपूर तथा माजी आमदार कारंजा मानोरा मतदारसंघ यांच्या नेतृत्वामध्ये कारंजा युवक तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, दोन वेळ तालुका अध्यक्षपद भूषविले आणि आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस कारंजा तालुका ग्रामीण सचिवपदी कार्यरत आहेत. सुकळी येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा सुकळी शाळा व्यवस्थापन समितीत सुद्धा प्रतिनिधित्व करतात. सुकळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड होत असताना त्यांची निवड बिनविरोध झाली. त्यावेळेस कोकरे यांनी भाषणात स्पष्ट केले. उपसरपंचपदी निवड झाल्याचे श्रेय प्रवीण पाटील वानखडे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा लाड व अनिरुद्ध पाटील चौधरी, माजी सरपंच सुकळी, हिरामनजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुकळी, कार्यकारी सरपंच सुनील पाटील वानखडे, डॉक्टर धनराज इंगोले, माजी सरपंच उंबर्डा बाजार, विरोधी पक्षनेते अमोल पाटील हिंगणकर, सुकळी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच गावाच्या प्रथम नागरिक तथा सरपंच सविताताई सुनील वानखडे यांच्या निवडीचे श्रेय देण्यात आले. गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ, राहुल मित्र मंडळ, समता सैनिक दल, सिद्धार्थ नवयुवक मित्र मंडळ तसेच गावातील समस्त नागरिक आणि समाज बांधव उपस्थित होते. आदर्श निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याकरिता कारंजा तहसीलचे निवासी नायब तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी माननीय अनिल वाडेकर व सुकळी ग्रामपंचायत सचिव गजभिये व तलाठी श्रीमती मुंजाड मॅडम हे सहभागी होते. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच श्री संजय कोकरे यांचा सत्कार तसेच पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. तदनंतर तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हारार्पण करून वंदन करण्यात आले. सोबत बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होते. श्री संजय कोकरे यांनी माध्यमाशी संवाद साधताना पुढे म्हणाले की, माझे हे सर्व श्रेय गावातील समस्त बहुजन समाज तसेच समाज बांधव यांना देण्यात येईल. तसेच माझे मित्रमंडळी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना निवडीचे श्रेय देऊन गटातील नेते मंडळी व गावकरी यांचे आभार मानले. त्यावेळेस डॉक्टर अतुल वानखडे, प्रशांत चौधरी, आनंद कोल्हे, निलेश मेश्राम, यांनी जीवनामध्ये साथ संगत देऊन सुखदुःखात सोबत राहिले. तसेच त्यांच्या कुटुंबाबद्दल त्यांनी वर्णन केले की माझ्या या श्रेयाचे यश जर असेल तर माझी पत्नी सौ सुवर्णा संजय कोकरे ह्या खंबीरपणे माझ्या पाठीशी उभ्या राहून मला साथ दिली व मुलगी कुमारी भाग्यश्री कोकरे, मुलगा अनिकेत कोकरे, माझ्या संपूर्ण परिवाराने या क्षणाचा आनंद व्यक्त केला. श्री संजय कोकरे यांनी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल काय म्हणाले, चला तर बघूया. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live update.
च्या भूमिकेतून पुन्हा 2 वर्षाचा राजीनामा संपुष्टात येऊन मला प्रथम उपसरपंचपदी जे विराजमान केलं, याच्यामध्ये या सर्व लोकांचं सहकार्य आहे. आणि माझे जेवढे सन्माननीय सदस्य आहेत, ते विरोधी पक्षाचे असो, अमर पाटील हिंगणकर असो, माझ्या मावशी अंजनाबाई मेश्राम असो, चित्राताई गजानन वानखडे असो, सविताताई कृष्णपाल वानखडे असो, आमच्या गावच्या प्रथम नागरिक सविता सुनीलजी वानखडे असो, कोणी असो, हे सगळे लोक, वंदनाताई खोब्रागडे असो, या सर्व लोकांनी, विरोधी लोकांनी, म्हणजे सत्तेतले आणि बगर सत्तेतले, हा कुठंही भाग राहिला नाही. त्यांनी भरभरून मला अनपोस्टमध्ये निवडून दिलं. आणि एक गाव आणि त्या एका गावात फक्त एकच घर कोकरेचं, ज्यांनी मला राजकारणात उतरवलं त्यांच्या जिथं कमतरता आहे, दिगंबर पाटील वानखडे, माजी डायरेक्टर, कारंजा कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, परंतु ती वेळ भरून निघालेली आहे, कारण त्यांचा आदर्श घेऊन प्रवीण पाटील वानखडे इथं उभे राहिलेले आहे. त्यांनी उपसरपंच बनवलं, या सर्व मंडळींना सहकार्य केलं. गावामध्ये जो शब्द ठरला सगळ्याच्या समोर, त्या शब्दाला मान पूर्ण दिलेला आहे. आणि 23 एप्रिल 2026 रोजी इथं न बोलता माझा राजीनामा होईल म्हणजे होईल. मी शब्द पाळणारा माणूस आहे, शब्द तोडणारा नाही. कारण हिरामन पाटील काका यांची शिकवणूक तेच आहे. आमचे जुने मित्र डॉक्टर धनराज इंगोले माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत. ज्यावेळेस दादाच्या घराचा दरवाजा मला जर कोणी पहिल्यांदा दाखवला असेल तर ते डॉक्टर धनराज इंगोलेंनी दाखवलेला आहे सुरुवातीच्या काळात मी महेंद्र बनण्याच्या आधी. आणि त्याच्यानंतर दिगंबर पाटील वानखडे यांच्या माध्यमातून मी कारंजाला त्यांच्या निवासापर्यंत पोहोचलो. राजकारणाची सुरुवात झाली. तुम्ही सगळ्या लोकांना सहकार्य केलं, असंच सहकार्य शेवटपर्यंत राहू द्या. राजकारण येत राहील, जात राहील, पण माझा एक शब्द आहे की 23 एप्रिल 2026 रोजी माझा राजीनामा होईल. आपण सर्वांनी त्या तारखेची वाट पहा, त्या दिवशी मिटिंग लावा. न बोलता, कोणती कुरबुर न करता त्या दिवशी माझा राजीनामा होईल म्हणजे होईल बिलकुल. आणि गावात ज्या ज्या योजना आहेत, भ्रष्टाचारमुक्त ग्रामपंचायत कशी राहील, आमचे कार्यकारी सरपंच सुनील पाटील वानखडे आहेतच, प्रवीण पाटील वानखडे साहेब आहेत, त्यांचा आदेश राहील. आमचे काका हिरामन पाटील आहेत, अनिता पाटील चौधरी आहेत, आमचे विरोधी पक्षातले सगळे सदस्य आहेत. सर्वांचा शब्द पाळला जाईल, सगळ्यांच्या मनानं कामं होतील, कुणालाही दुखवल्या जाणार नाही. आणि एका घराने इथं राजकारण करणं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एवढं सोपं नाही आहे. या गावात सदस्य बनणं म्हणजे आमदार होणं आहे आणि उपसरपंच बनणं म्हणजे आता ते डॉक्टर साहेबच सांगतील कॅबिनेट मंत्री आहे का मंत्री आहे, पण एवढं नक्की सांगतो की एवढं सोपं नाही आहे सुकळीमध्ये उपसरपंच होणं. मी स्वतः पाहिलेलं आहे नजरेनं. म्हणून तुमचे उपकार मानणार नाही, मी धन्यवादच देतो, परंतु तुमच्यापासून मी शिकलो राजकारण आणि याच्यापुढे मला राजकारणात असंच तुम्ही टिकून ठेवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जर माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर त्या माफ करा. आणि सगळ्यात माझ्या माता भगिनी जे आहेत तिथं बसलेल्या आहेत यांच्याबद्दल तर खूपच आनंद आहे, कारण कोणीच विरोधी फॉर्म टाकला नाही, नाही तर फॉर्म टाकला तर भरपूर जागा होती तशी, आणि कोणी मला विरोध पण नाही केला. आणि सुनील पाटील वानखडेच्या माध्यमातून, अनिरुद्ध पाटील चौधरी यांच्या माध्यमातून, आमचे नेते प्रवीण पाटील वानखडे यांच्या माध्यमातून, डॉक्टर धनराज इंगोले, त्याच्यानंतर आमचे काका हिरामनजी पाटील, आमचे सहमित्र प्रशांत चौधरी, या सगळ्यांच्या माध्यमातून ही निवडणूक जिंकल्या गेली. सगळ्याचं सगळं श्रेय प्रथम त्या सर्व लोकांना जाते आणि असंच माझ्या पाठीशी तुम्ही राहा असं मी तुमच्याकडून वचन घेतो. असंच प्रेम कायम राहू द्या आणि माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.